आपल्या या कार्यक्रमाच्या पहिल्या प्रमुख पाहुणे आहेत vaidehi sawant. Vaidehi sawant यांची अगदी जवळची ओळख म्हणजे ते आपल्या मुख्याध्यापिका काटे मॅडम यांच्या सख्खी छोटी बहीण आहे. त्यांचं म्हणजे त्यां त्यांच्याकडे पाहिल्यावर की ते एवढी समाजसेवा करत असतील, त्यांचा मी बायोडेटा वाचला तर मी थक्क झाले की एवढा वेळ त्यांना कसा ते काढत असतील हा प्रश्न पहिला मला पडला. आणि आम्ही म्हणतो नाही, साधं व्यायाम करायचा म्हटलं तरी आम्हाला वेळ नाही, पण त्यांचं खूप समाजकार्य आहे. तर थोडक्यात मी त्यांचा कामाचा व्याप काय आहे तो सांगते. कामाचा त्या पहिली गोष्ट त्यांचं शिक्षण जे आहे एम ए बी एड आहे, त्यांनी एम फिल केलेलं आहे. परत एज्युकेशनमध्ये त्यांनी पुन्हा एम ए केलेलं आहे आणि M S C I T ही सुद्धा पदवी त्यांनी घेतलेली आहे, याचंही शिक्षण त्यांनी घेतलेलं आहे. कामाचा अनुभव तर बालवाडी चे जे प्रशिक्षण कोर्सेस असतात त्यांच्या त्या केंद्र संचालिका म्हणून सात वर्ष ते काम करत होते. ज्ञानदीप प्रायव्हेट क्लास टीचर म्हणून इथे ते शिक्षिका म्हणून चार वर्ष त्यांनी काम केलं. ज्युनियर कॉलेज रयत शिक्षण संस्था शिर्डी.